संभाजीनगरमध्ये गुटख्याच्या अवैध साठ्यावर मोठी धडक कारवाई करण्यात आली. गुन्हे शाखेचे अधिकारी NA. Patwadkar यांनी तपासादरम्यान गुटख्याने भरलेला एक ट्रक थांबविण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रकचा चालक पोलीस पाहताच पळ काढू लागला. पण पोलिसांनी तात्काळ पाठलाग करून तो ट्रक अडवला आणि जे उघडकीस आलं ते खरोखरच धक्कादायक होतं. ट्रकची झडती घेतली असता त्यामध्ये विविध कंपन्यांचा मोठ्या प्रमाणात गुटखा आढळून आला. ही संपूर्ण गुटखा खेप अमरावतीहून mumbai कडे नेली जात होती. ती वाटेत संभाजीनगर मार्गे जात असताना पकडण्यात आली. माफियांचा हा गोरखधंदा उघड होताच आता ही कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यालाच लक्ष्य करण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार NA. Patwadkar यांच्यावर दबाव आणण्याचे अनेक प्रयत्न सुरू आहेत. गुटखा माफियांना पाठीशी घालणारे शक्तिशाली हात कुणाचे, काय राजकीय छत्रछाया मिळते आहे का या नेटवर्कला, याचा तपास आता राज्यस्तरीय यंत्रणेकडेही वळण्याची शक्यता वर्तविली जाते. सवाल मोठा आहे, काय पोलिसांची धाडसी कारवाई यापुढे असंच टार्गेट केली जाणार की सरकार आणि यंत्रणा मिळून माफियांवर खऱ्या अर्थानं गंडांतर आणणार? Sudarshan मराठीवर आम्ही या प्रकरणाच्या प्रत्येक अपडेटवर लक्ष ठेवून आहोत.